शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, लेकाच्या लढ्याला अखेर यश, मनोज जरांगे यांच्या आई ढसाढसा रडल्या, व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुढील 24 तासात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी अनुदान घोटाळा, शासकीय कर्मचाऱ्यांचा सरकारी तिजोरीवर डल्ला, आरोपींची नावे आली समोर. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक नोंदणी नसेल तर हमीभाव विसरा, नाफेड CCIचा शेतकऱ्यांना अंतिम इशारा. पुढली मोठी बातमी निघते, भंडाऱ्यामधून 9 कृषी केंद्राचे परवाने निलंबित तर 2 केंद्राचे रद्द, शेतकऱ्यांना कच्चे बिल आणि जास्त दराने खत विक्री. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील कांदा उत्पादकांचे थकीत 200 कोटी रुपये देण्याचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, आखाडा बाळापूर बाजार समितीमध्ये शिवशेतकरीचा एकतर्फी विजय, भाजप काँग्रेस राष्ट्रवादी उबाठा एकत्र लढूनही सपाया. पुढली मोठी बातमी निघते, यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीने पुराचा धोका, नापिकीच्या भीतीने शेतकरी आत्महत्येचे सत्र सुरू. पुढली मोठी बातमी निघते, जळगावात शेतकऱ्यांना तडाखा, 10,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, जालन्यामधून शेती नसलेल्या 26,315 जणांच्या नावावर गारपीट, अतिवृष्टीचं अनुदान. पुढली मोठी बातमी निघते, 14,500 शेतकऱ्यांना 28 कोटी रुपयांचा कांदा अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शासनाच्या चुकीच्या जमीन धोरणामुळे शेतकरी अडचणीत, शिवसेना व काँग्रेस नेत्यांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार. पुढली मोठी बातमी निघते, नगरमध्ये 2,17,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे 190 कोटींचं वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 50 हजारांची मदत द्या, काँग्रेसची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.